राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं लोकसभा निवडणूक तुतारी वाजवणारा माणूस ह्या चिन्हावरती लढवली. रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही घोषणा सुद्धा राज्यभर गाजली. आणि असं असलं तरीही काही ठिकाणी अपक्ष उमेदवारांच्या पिपाणी ह्या चिन्हानं शरद पवारांच्या शिलेदारांचा बोऱ्या उडवला. खरंच पिपाणीनं तुतारीचं नुकसान केलंय का? निवडणूक आयोगानं मुद्दाम हे चिन्ह उमेदवारांना दिलंय का? या पिपाणीचा कुणाकुणाला फटका बसलाय हे सगळं सविस्तर जाणून घेऊयात ह्या व्हिडिओमधनं. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. लोकसभा निवडणुकीआधी राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली. दोन्ही पक्षांचे गट पाडले. त्यानंतर पक्ष आणि चिन्हाच्या लढाईत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या हाती काहीच लागलं नाही. एकनाथ शिंदे यांच्याकडे मूळ शिवसेना तर अजित पवारांकडे मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहिला. निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना अनुक्रमे मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हांवर लढाई करावी लागली. त्यानंतर ऐन निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारांची एकसारखी नावं आणि सारखेच दिसणारे चिन्ह सुद्धा होते. nilesh lanke, भाऊसाहेब वाकचौरे, संजय दिना पाटील यांच्यासारख्या नावाचे अपक्ष उमेदवार निवडणुकीमध्ये त्यांच्या विरुद्ध उभे राहिले. ठाकरे गट आणि शरद पवार गटाला सत्ताधाऱ्यांनी गाठण्याचे प्रयत्न करण्यासाठी हे डमी उमेदवार आणि जवळपास सारखी चिन्ह दिल्याचा आरोप सुद्धा केला गेला आणि ह्याचा फटका सुद्धा त्यांना बसलाय असंही स्पष्ट झालंय. सातारा आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात पिपाणी चिन्हामुळे फटका बसल्याचा दावा शरद पवार गटानं केलाय. साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे यांचा 32,771 मतांनी पराभव झाला. तिथल्या तिसऱ्या क्रमांकाच्या पिपाणी चिन्ह असलेल्या अपक्ष उमेदवाराला 37,062 मतं मिळाली आहेत. दिंडोरीमध्ये भास्कर भगरे यांनी भाजपच्या डॉक्टर भारती पवार यांचा 1,13,199 मतांनी पराभव केला. तर पिपाणी चिन्ह असलेले अपक्ष उमेदवार बाबू भगरे यांनी तब्बल 1,03,632 मतं घेतली आहेत. यासह शरद पवार गटानं लढवलेल्या बारामती, शिरूर, माढा, भिवंडी, रावेर, वर्धा या ठिकाणी अपक्ष उमेदवारांना पिपाणी चिन्ह देण्यात आलेलं होतं. त्यामुळे लोकसभेमध्ये तुतारी वाजवणारा माणूस आणि अपक्ष उमेदवारांना मिळालेल्या पिपाणी ह्या चिन्हामध्ये अनेक मतदारांची गफलत झाली असा दावा शरद पवार गटाकडनं केला गेला. आता हा फटका टाळण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पक्षाकडनं निवडणूक आयोगाला पत्र दिलंय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारांना पिपाणी चिन्ह देऊ नये अशी विनंती करण्यात आली आहे. यावर विचार झाला नाही तर न्यायालयामध्ये जाणार असं सुद्धा पत्रामध्ये म्हटलंय. आता विषय असा आहे की शरद पवार गटानं ह्या पिपाणीची धास्ती घेतली आहे, कारण की त्यांना ह्याचा फटका बसलाय. आता दुधानं तोंड पोळले म्हटल्यावरती राष्ट्रवादी शरद पवार गट ताक सुद्धा फुंकूनच पिणार यामध्ये शंका नाही आणि म्हणूनच तर त्यांनी पिपाणी चिन्ह देऊ नये असं पत्रात लिहिलंय. आता निवडणूक आयोग ह्यावरती काय निर्णय घेतोय ह्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण जर विधानसभेत पिपाणी राहिलीच तर तुतारीला आवश्यक ती काळजी घ्यावी लागणार आहे, अन्यथा पुन्हा मोठा फटका बसण्याची शक्यता नाकारता येणार नाही.